संगमनेर तालुक्यात श्री संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे भक्तांकडून जल्लोषात स्वागत. संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक या ठिकाणी अश्विनाथ देवस्थान गडावर संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी व पायी दिंडी सोहळ्याचे आगमन झाले होते. या प्रसंगी पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी नवनिर्वाचित आमदार अमोलभाऊ खताळ सपत्नीक उपस्थित होते, तर माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे हे देखील यावेळी उपस्थित होते. याचबरोबर ग्रामस्थांनी देखील मोठ्या संख्येने या पालखी सोहळ्याचे स्वागत केले आहे. ॲडव्होकेट त्रिंबकराव गडाख यांनी यावेळी माध्यमांशी संवाद साधला आहे.
विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आज पारेगाव बुद्रुक या ठिकाणी आगमन होत आहे. नाशिक जिल्ह्यातून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पारेगाव बुद्रुक या प्रवेशद्वारावर मोठ्या उत्साहात या ठिकाणी पालखीचं स्वागत करण्यासाठी माननीय माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, डॉक्टरनी सांगितल्याप्रमाणे महसूल मंत्री आज रोजी उपस्थित नाही, ते बाहेरगावी दौऱ्यावर असल्यामुळे दरवर्षी त्या या ठिकाणी स्वागतासाठी आवर्जून उपस्थित असतात. त्या ठिकाणी पालखीच्या निमित्ताने सर्व सुखसुविधा वारकऱ्यांना पुरवल्या जातील असे गेले आठ दहा दिवसापासून आम्ही ग्रामस्थ, ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थ या ठिकाणी यथोचित प्रयत्न करत आहोत, केलेले आहेत. वारकऱ्यांना पाणी, टॉयलेटची व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था, त्यासाठी ॲम्ब्युलन्स आहे आणि सगळ्या सुखसुविधांनी युक्त असं वॉटरप्रूफ मंडप या ठिकाणी शासनाच्या वतीने दिलेले आहे. त्याची पूर्ण तयारी झालेली असून आम्ही या ठिकाणी पालखी आलेलीच आहे. मोठ्या प्रमाणावर आम्ही उत्सुकतेने स्वागत करणार आहोत आणि संपूर्ण वारकरी संप्रदाय या ठिकाणी जे वारकरी दिंडीमध्ये आलेले आहेत त्यांचं स्वागत आणि त्यांचं भोजनाची व्यवस्था, त्यानंतर झोपण्याची टॉयलेट, बाथरूम सगळी व्यवस्था या ठिकाणी संपूर्णपणे ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. आज या ठिकाणी स्वागतासाठी अश्विनाथ विद्यालयाचं लेझिम पथक, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी साधारण साठ ते पासष्ट विद्यार्थी आणि विद्यार्थिनी अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी लेझिम पथक या ठिकाणी सज्ज आहे आणि त्यांनी आतापर्यंत एकदम छान असं लेझिम या ठिकाणी केलेली आहे. मी आपल्या पारेगाव बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने तसेच माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीने तसेच आमदार डॉक्टर आपलं सत्यजित दादा तांबे साहेब यांच्या वतीने पालखीचं आणि वारकऱ्यांचं स्वागत करतो, ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो आणि सर्व वारकऱ्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
राज्याचे आपले उपमुख्यमंत्री साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, यावर्षी पहिल्यांदाच या ठिकाणी निधी मिळतोय आपल्या नगर जिल्ह्यासाठी, तर काय सांगाल?
नाही, निश्चितच ही आमची महायुती सरकारची जबाबदारी असल्यामुळं यापूर्वी सुद्धा तत्कालीन जे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते एकनाथराव शिंदे साहेब, त्यांनी सुद्धा प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. आणि यावर्षी विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, एकनाथराव शिंदे साहेब असेल, अजितदादा पवार असेल, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, ज्यावेळेस जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली होती मागच्या वर्षी मी सुद्धा दिंडीचा जी पालखी आली त्याच्या स्वागतासाठी स्वतः इथं उपस्थित राहिलो होतो. आणि त्यावेळेसच मागच्या वर्षी वादळांनी आणि पावसाने थोडं वारकऱ्यांची गैरसोय झाली होती, त्यामुळे हा मुद्दा मी जिल्हा नियोजनमध्ये उपस्थित केला होता आणि पालकमंत्री महोदयांकडे मागणी केली होती की आम्हाला पारेगाव येथे जी नाशिक जिल्ह्यातून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पालखी येते तर त्याचं स्वागत पारेगाव येथे होत असतं, थांबा पारेगाव येथे असतो. तर यामध्ये आम्हाला वॉटरप्रूफ मंडप असेल, शौचालयाच्या गाड्या असेल, पाण्याची सोय असेल, आरोग्याची सोय असेल, त्या सगळ्या करण्याबाबत आपण ही निधीची मागणी केली होती. त्यानुसार आपल्या या सरकारने, लोकप्रिय सरकारने अडीच कोटी रुपये अहिल्यानगर जिल्ह्यासाठी दिले होते आणि त्यातील जो काय आपल्याला इथं मदतीची निधीची गरज होती तो निधी सुद्धा आपल्याला सरकारच्या माध्यमातून मिळालेला आहे. त्यामुळे निश्चित एक आनंद आणि समाधान आहे.
तर साहेब, आज कशा प्रकारे स्वागत आपण अ, निवृत्तीनाथ महाराज पालखीचं केलेलं आहे?
निश्चित मी स्वतः इथं आज उपस्थित होतो. निवृत्ती महाराजांची पालखी आल्यानंतर पालखीचे जे प्रमुख आहेत त्यांच्याबरोबर सुद्धा भेटून त्यांच्याशी त्यांनी सुद्धा यावर्षी समाधान व्यक्त केलंय. यापूर्वी अशा पद्धतीने नियोजन होत नव्हतं, इथं त्यांना अडचणी येत होत्या, हे त्यांनी कबूल केलं आणि त्यानुसार आपण सुधारणा केल्याबद्दल सुद्धा त्यांनी आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलाय. आणि ज्या पद्धतीने इथं आज प्रांताधिकारी साहेब असतील, संगमनेरचे तहसीलदार असेल, बी डी ओ असेल, सर्व विभागाचे प्रमुख इथं उपस्थित आहे आणि सर्वांनी मिळून शासनाच्या वतीने आम्ही स्वागत केलं आहे पालखीचं.
त्र्यंबकेश्वर येथील श्री संत निवृत्तीनाथ महाराज संस्थांच्या वतीने पंढरपूरला आपल्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने जाणारी सर्व पालखी या ठिकाणी दिंडी येत आहे आणि पारेगाव बुद्रुक येथे गेले अनेक वर्ष सालाबादप्रमाणे या ठिकाणी नगर जिल्ह्याच्या सीमारेषेवर या पालखीचं पारेगाव येथे स्वागत केलं जातं. ते स्वागत करण्यासाठी इथे राज्याचे माजी महसूल मंत्री माननीय थोरात साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार होते, परंतु ते दरवर्षी या ठिकाणी उपस्थित असतात, ते त्या ठिकाणी स्वागत करत असतात. आज साहेबांच्या वतीने आम्ही सर्व इथे उपस्थित आहोत. ते आपल्या गावच्या सरपंच आदरणीय गडाखताई, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट गडाख, त्र्यंबकरावजी गडाख साहेब, सर्व या ठिकाणी उपस्थित, पारेगावचे चित्रसंघाचे संचालक माननीय गडाख साहेब आणि सर्व संजयजी गडाख असे सर्व प्रमुख मंडळी इथे उपस्थित आहेत.
वारकरी आपल्यालाही माहिती आहे की एकादशी पंढरपूरचं देवस्थान आणि भागवत धर्म म्हणजे हा आपल्या सर्वांचा, महाराष्ट्रातील सर्वांचा एक श्रद्धास्थान असलेला भागवत धर्म आहे. त्यामध्ये पंढरपूरची दिंडी ही त्यामध्ये एक फार महत्त्वाची मानलेली आहे. तुळशीची माळ कपाळावर बुक्का आणि पंढरपूरची दिंडी आणि एक विठ्ठलाचं स्मरण ह्या गोष्टी वारकरी संप्रदायाच्या प्रमुख आहेत आणि त्याला अनुसरून या ठिकाणी ही दिंडी येत आहे. निवृत्तीनाथ महाराजांचंही देखील खूप मोठं स्थान या सर्व वारकरी संप्रदायाच्या स्थापनेमध्ये आहे. असा हा एक सोहळा इथे संपन्न होतोय आणि पारेगावचे सर्व नागरिक दरवर्षी सालाबादप्रमाणे खूप चांगल्या पद्धतीने स्वागत करतात. दिंडीचा मुक्काम इथे असतो. पारेगावचे सर्व आबालवृद्ध नागरिक, महिला, भगिनी, बंधू इथे सर्व उपस्थित असतात. खूप मोठी तयारी या ठिकाणी ते करत असतात. आमच्या आदरणीय सरपंच ताई आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी सालाबादप्रमाणे मोठी तयारी या ठिकाणी केलेली आहे. इथे थोरात साहेबही ह्या रस्त्यासाठी साहेबांनी पूर्वीपासून प्रयत्न केले. हा डांबरी रस्ता त्यांनी त्यांच्या माध्यमातून तयार झालेला आहे आणि दिंडीला एक वैद्यकीय सुविधासुद्धा Sau Mathurabai Bhausaheb Thorat trust S M B T ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी एक डॉक्टरांची टीम, चार लोकांचं पथक, सहा लोकांचं पथक त्या ठिकाणी दिले. ॲम्ब्युलन्सची सुद्धा व्यवस्था थेट पंढरपूरपर्यंत येथे राहणार आहे की जे वारकरी त्यामध्ये सहभागी होतात त्यांना कुठल्याही स्वरूपाच्या ज्या वैद्यकीय सुविधा लागतील त्या त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आमचा आहे, तो त्या देणार आहोत. अशा पद्धतीने आज या स्वागत समारंभाला आम्ही उपस्थित राहिलो. आणि पुन्हा मला हेच सांगायचं आहे की आषाढी महिन्यामध्ये ही जी काय पंढरपूरची दिंडी निघते तो आपल्या सर्वांच्या श्रद्धेचा भाग आहे आणि त्यानिमित्ताने इथे आम्ही सर्वजण स्वागतासाठी उपस्थित आहोत.
निवृत्त देवा काय महिमा वर्णावा, शिव अवतार धरून केले त्रैलोक्य पावन. दहा जूनला त्र्यंबकेश्वर मधून संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाकरता आज नगर जिल्ह्यामध्ये अतिशय अतिशय आनंददायी वातावरणामध्ये, उत्साहाच्या वातावरण वातावरणामध्ये या वारकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. याच याच वेळी या जिल्ह्याचे तालुक्याचे आमदार सन्माननीय आमदार अमोलजी खताळ साहेब यांनी या या देखील वारकऱ्यांमध्ये संवाद साधला, वारकऱ्यांची सेवा विचारली, काय कमी जास्त आहे त्या अनुषंगानं काय उपाययोजना करता येतील या अनुषंगानं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर त्याचप्रमाणे कालच या महाराष्ट्र सरकारने सर्व ज्या मानाच्या पालख्यांमध्ये असणाऱ्या ज्या एक हजार एकशे नव्वद दिंड्यांना वीस हजार रुपये प्रमाणे जे अनुदान घोषित केलं आहे त्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारचे समस्त दिंडी समाज त्याचप्रमाणे निवृत्तीनाथ महाराज समाज संस्थांच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो. आणि ह्या राजकीय वलय जे आहे ते राजकीय वलय वारकऱ्यांकरता आहे, तर हे जसं लाडक्या बहिणी आहे तसंच माझा शिंदे साहेबांचा लाडका वारकरी आहे आणि या लाडक्या वारकरी करणाऱ्याचं सरकार आहे, म्हणून वारकरी सरकार आपण या, या निमित्तानं सांगू शकतो.
आणि दादा अमोल दादांचं ह्या प- परिसरामध्ये आमचं रस्त्याची असेल व्यवस्था, पाण्याची व्यवस्था असेल, आरोग्य व्यवस्था अतिशय सुंदर या ठिकाणी ते मदत करत असतात. त्याचप्रमाणे आमच्या संस्थांच्या वतीनं साहेबांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
हा, मी विना घातला लगेच मला.
रंगा रंगा या ना इथे या. साहेबांशी लई सेवा आहे बरं का आमच्या.
हो.